रक्त साठवून ठेवता येत नाही ही साधारण समजूत आहे, तर ही खरी आहे का आणि याच्याबद्दल काय म्हणाल?
तसं साठवणुकीसाठी एक सायंटिफिक कालावधी असतो.
कालावधी असतो?
रक्त जोपर्यंत आपल्या मानवी शरीरात आहे तोपर्यंत त्याला नीट राखण्याची जबाबदारी निसर्गाची असते, ते त्याला राखतं. पण जेव्हा आपण ते डोनेशन म्हणून रक्त शरीरातनं बाहेर काढलं जातं तेव्हा त्याला प्रिझर्व करण्यासाठी वेगवेगळे बॅगमध्ये रक्तदान केलेलं असतं, त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह घटक ऑलरेडी काही घातलेले असतात जेणेकरून ते रक्त गोठू नये किंवा ते खराब होऊ नये अशा दृष्टीने ते केलेलं असतं. आणि ही एकदम सायंटिफिक पद्धत असते. तर त्याचा ठरलेला एक लाईफ स्पॅन आहे, जसा औषधांना असतो. कारण रक्त हे शेवटी जेव्हा रुग्णाला देतात तेव्हा ते औषधाच्या स्वरूपातच आपण त्याला कन्सिडर करतो. तर त्याचं एक ठरलेलं आयुर्मान असतं की त्या रक्तदान केल्यानंतर काय ज्यांनी केलंय त्यांनी बघितलं असेल की एका पिशवीमध्ये रक्त कलेक्ट केलं जातं आणि त्याला अटॅच केलेल्या आणखीन काही तीन किंवा चार सॅटेलाइट बॅग असतात.
बर.
तर नंतर रक्तपेढीमध्ये वेगवेगळे घटक सेपरेट केले जातात आणि त्या त्या बॅगमध्ये ते ट्रान्सफर होतात. म्हणजे लाल पेशी वेगळ्या, प्लेटलेट्स वेगळे, प्लाझ्मा वेगळा, आणि या प्रत्येकाचं आयुर्मान रक्तपेढीमध्ये कसं हे करता येईल ते वेगवेगळं असतं.
बर.
लाल पेशी या बेचाळीस दिवस ठेवता येतात, प्लेटलेट्स या पाच दिवस राहतात आणि जो प्लाझ्मा आहे किंवा रक्तरस म्हणतात मराठीत त्याला, तो फ्रोझन ठेवतात मायनस थर्टी या टेम्परेचरला, तर तो एक वर्षासाठी राहतो. असं वेगवेगळं त्याचं आयुर्मान असतं.
बरोबर.